बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशनतर्फे ज्येष्ठ नागरिक सन्मान आणि आशिर्वाद माझ्यासाठी भाग्याचा क्षण. अनिता गभाले. पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशन यांच्या वतीने रविवार दिनांक 11 मे 2025 रोजी इचलकरंजी येथे ज्येष्ठ नागरिक विशेष सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला आहे. यामध्ये संघर्षमय जीवनातून उभारी घेत कुटुंबालाही घडवण्यासाठी अहोरात्र अविरतपणे कष्ट घेतलेल्या ज्येष्ठ नागरिक दाम्पत्याचा विशेष गौरव करण्यात येणार आहे. यामध्ये स्वामी समर्थ पेट्रोलियमच्या ऑनर सौ अनिता गभाले या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. यावेळी Police of India न्यूजशी बोलताना त्या म्हणाल्या की, पोलीस मित्र असोसिएशन आणि वेद फाउंडेशनतर्फे गेली अनेक वर्ष प्रत्येक घटकांसाठी सातत्याने उपक्रम राबवण्यात आलेत आणि ते सध्याही सुरू आहेत. पण समाजात वावरताना कुटुंबातील ज्या कर्त्या व्यक्तीमुळे आज आपल्याला मान सन्मान आहे, त्या ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला आहे आणि त्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून माझी उपस्थिती आणि त्यांचा माझ्या हस्ते होणारा सन्मान व त्यांचा मिळणारा आशीर्वाद माझ्यासाठी भाग्याचा क्षण आहे. Police of India News मीडियासाठी सहसंपादक डॉक्टर रजनी शिंदे, संपादक डॉक्टर युवराज मोरे.
नमस्ते.
मॅडम, आपलं नाव?
मी सौ अनिता राजकुमार गभाले, श्री स्वामी समर्थ पेट्रोलियम पंपाची ओनर.
मॅडम, आज आपल्याला पोलीस मित्र असोसिएशन वेद फाउंडेशनच्या माध्यमातून ज्येष्ठ नागरिक सोहळा सत्कार आम्ही घेत आहोत. त्या माध्यमातून आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून निमंत्रण केलं. आपलं थोडंसं मार्गदर्शन.
हो. हा जो कार्यक्रम आहे, म्हणजे पोलीस मित्र संघटना आणि वेद फाउंडेशननी जो संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, तो कार्यक्रम अशा लोकांसाठी आहे की ज्यांनी वयाची 75 वर्ष पूर्ण केलेली आहेत, ज्यांनी स्वतःच्या आयुष्यामध्ये खूप संघर्ष करून स्वतःसाठी आणि कुटुंबासाठी खूप मोठं कार्य त्यांनी केलेलं आहे आणि इतक्या वर्षानंतर त्यांना हे त्यांचा अशा पद्धतीने सत्कार करणं हे खरंच खूप स्तुत्य उपक्रम आहे. आणि अशा कार्यक्रमासाठी मला प्रमुख पाहुणे म्हणून तिथे आमंत्रित केले याबद्दल मी दोन्ही संघटनांची खूप खूप आभारी आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने जे इथे जमलेले सगळे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांचा आशीर्वाद आणि शुभ आशीर्वाद आणि एक खूप भाग्याचं काम मला म्हणजे एक मला मिळालेलं आहे की त्यांचे आशीर्वाद ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला मिळत आहे. त्याबद्दल पोलीस मित्र संघटना आणि वेद फाउंडेशन ह्या दोघांचे मी खूप खूप आभारी आहे.
Thank you madam.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.